आणि नंतर सकाळ झाली, सकाळी साडेआठ पावणे नऊ नऊ वाजता मला आपल्या तालुक्याच्या विद्यमान आमदार कर्डिले साहेबाचा फोन आला. मला म्हणे, सुरेंद्रजी, तुमच्या गावात असा प्रकार घडला आहे म्हणे. हा साहेब, आणि मी आता सत्यजित कदम जवळ बसलेलो आहे, ते मॅक्स केअरला ॲडमिट आहेत म्हणे, आणि मी त्यांच्याजवळ बसलो आहे, तर मला अशी माहिती भेटली की जे त्यांना मारला आहे तो मारामारी चुकून लागलं. म्हणलं हो साहेब. त्यांचं प्रामाणिक मत आहे का गावाची यात्रा आहे, गावाचा विषय म्हणे, आणि हा गावाचा विषय असल्यामुळं का त्यांचं म्हणणं असं आहे का जे घटना घडली रात्री ज्या मुलांनी नुकसान केली चुकीची घटना झाली म्हणे, त्यांना तुम्ही थांबा म्हणे, आपण यांना पण थांबून हा विषय मिळतो म्हणजे एकत्र बसून. तर मी म्हणलं साहेब काहीच हरकत नाही, उलट मला पण बरं वाटतं का त्यांनी अशी मला तर मोठ्या पण दाखवून त्यांनी भूमिका घेतली गावचा प्रथम नागरिक म्हणून, चांगली गोष्ट आहे, पण मी या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करतो, त्यांचं काय म्हणणं ते पाहतो. ते म्हणे मग मी तुम्हाला परत पंधरा मिनिटांनी फोन करतो. मग मी स्वतः ढवळे साहेबाला बोलून घेतलं. ढवळे साहेबांनी मी त्या भिलाटीमध्ये गेलो, त्यांना समजून सांगितलं, ते काय ऐकत नव्हते, पण ते म्हणे बाबा, आम्ही म्हणलं आम्ही सगळी जबाबदारी घेतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मग ते थांबून घेतलं. मग परत आम्हाला कर्डिले साहेबाचा फोन आला, म्हणून साहेब असा विषय ते लोकांना आम्ही थांबवले, त्याच्यातले काही महिला गावली पोलीस स्टेशनला होत गेले होते केस दाखल करायला, परंतु कर्डिले साहेबांनी जबाबदारी घेतली का तुम्ही काय काळजी करू नका, म्हणजे आपण एकत्र बसून सत्यजित करून विचार झाल्यानंतर दोन दिवसांनी दोन चार दिवसांनी आपण एकत्र बसू आणि आपण याचा तोडगा काढू आणि त्यांची रिजेची नुकसान भरपाई झाली नुकसान झाली थोडंफार आपण काय ना काय आपण याचा प्रयत्न करू म्हणजे. साहेब ठीक आहे, परंतु तरी आदिवासी कुटुंब ऐकायला तयार नव्हतं. परंतु आम्ही त्यांना विनंती केली का गावाचा प्रश्न आहे, तुमच्यामुळं एका चांगल्या कुटुंबातल्या माणसावर रक्तस्राव झाला, आम्ही म्हणतो का तुम्ही मारलं म्हणून, पण जर उद्या काही जास्त लागलं असतं तुम्ही काय